नमस्कार, आपल्या swad ras Marathi चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवणार आहोत कलिंगडाचा ज्यूस. उन्हाळ्याचा सीझन चालू आहे आणि कोणीतरी आपल्याला असा थंडगार ज्यूसचा ग्लास प्यायला दिला तर किती बरं वाटतं. आणि या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मुलंही कोल्ड्रिंक वगैरे प्यायला हट्ट करतात. ते देण्यापेक्षा आपण जर त्यांना असं वेगवेगळ्या फळांचे ज्यूस काढून दिले तर ते पौष्टिकही असतात आणि शरीरालाही चांगले असतात. चला मग हा हेल्दी कलिंगडाचा ज्यूस कसा बनवायचा ते लगेचच पाहून घेऊया. आज आपण पौष्टिक तत्वांनी भरलेला थंडगार असा कलिंगडाचा ज्यूस बघून घेणार आहोत. उन्हाळ्याचा सीझन चालू आहे आणि मार्केटमध्ये खूप सारे कलिंगड आलेले आहेत. मी एक कलिंगड आणला आणि अर्धा भाग कापून वेगळा ठेवला आणि अर्ध्या भागाचे मी छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत आणि ह्यातील जमतील तशा बिया मी काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आपण जे काप कापून ठेवले होते ना कलिंगडाचे, ते सगळे आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. मी ह्यामध्ये काही टिप्स आणि ट्रिक्ससहित तुम्हाला हा कलिंगडाचा ज्यूस छान आणि चटपटीत कसा बनवता येईल ते दाखवलेलं आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ संपूर्ण बघा. आता हे कलिंगडाचे काप मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतल्यानंतर यामध्ये काही आपण साहित्य टाकून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे पुदिन्याची मुठभर पानं टाकून घेते. ह्या पानांमुळे आपल्याला शरीरामध्ये थंडावा येतो. त्यानंतर ह्यामध्ये मी एक चमचा काळी मिरीपूड टाकते. त्यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये साखर टाकून घ्या. मी येथे 2 चमचेभर साखर टाकून घेतलेली आहे. अर्धा लिंबूचा रस काढून घेतला होता तो मी ह्यामध्ये टाकून घेते आहे. लिंबाचा रस टाकल्यानंतर इथे मी अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे तो टाकून घेते आहे. त्यामुळे आपला हा कलिंगडाचा ज्यूस मस्त चटपटीत बनणार आहे. आणि थोडासा थंड लागण्यासाठी इथे मी काही बर्फाचे क्यूब घेतले आहेत, ते देखील आपण ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि झाकण बंद करूया. मी ज्यूस मिक्सरमधून फिरून आणलेला आहे, तुम्हाला झाकण उघडून दाखवते बघा. किती छान चटपटीत थंडगार असा आपला कलिंगडाचा ज्यूस रेडी आहे बघा. मी चमच्याने उचलून देखील दाखवते, त्याचा थिकनेस तुम्ही बघू शकता. आपण जेव्हा मार्केटमधून घेतो तेव्हा कलिंगडाचा ज्यूस नुसता पाण्यासारखा असतो, पण असा घरी बनवला तर किती पौष्टिक आणि जाडसर मिळतो. आता आपला हा ज्यूस अजून पिण्यासाठी रेडी नाही. आता काय करायचं, एक बाउल घ्यायचा आणि त्यावर अशी एक चाळण ठेवायची. आता ही चाळण कशासाठी ठेवायची ते बघा. आपण जो ज्यूस फिरून आणला होता ना मिक्सरच्या भांड्यामध्ये, तो ह्यामध्ये गाळून घ्यायचा. म्हणजे ह्यामध्ये बिया असतील किंवा काही चोथा असेल बियांचा, तो सगळा वर राहील आणि आपल्याला छान असा ज्यूस मिळेल. हे बघा, छान असं चमच्याच्या साहाय्याने हलवून हलवून ज्यूस बाजूला काढायचा आणि हा चोथा वर निघेल. तुम्ही बघू शकता इथे. अशा प्रकारे जर ज्यूस तुम्ही लहान मुलांना प्यायला दिला तर ते नक्की आवडीने पितील, इतका छान होतो, चटपटीत असा हा आपला कलिंगडाचा ज्यूस तयार होतो. तुम्ही बघू शकता इथे एवढा चोथा इथे उरलेला आहे बियांचा आणि बाउलमध्ये छान असा आपल्याला थंडगार कलिंगडाचा चटपटीत पौष्टिक असा ज्यूस मिळालेला आहे बघा. यामध्ये जराही बी राहिलेली नाही, कारण बीचा चोथा सगळा आपण जाळीमध्ये काढून घेतलेला आहे.
तुम्ही बघू शकता इथे मी ग्लासमध्ये सर्व करते. बघा किती छान थंडगार कलिंगडाचा ज्यूस रेडी आहे बघा आपला. थोडा सजावटीसाठी आपण साईडला पुदिन्याचं एक पान आणि लिंबूची एक खाप लावून घेऊया, त्यामुळे ते दिसायलाही सुंदर दिसतं आणि मुलं आवडीने पितात. थोडंसं डेकोरेशन जर केलं तर मुलांना प्यायलाही आवड निर्माण होते. तुम्हाला आवडत असेल तर ह्यामध्ये थोडंसं काळं मीठ टाका आणि आवडल्यास थोडा चाट मसाला टाकला तरी देखील चालेल. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर आणि फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ना ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तुम्हाला अजून थंड पाहिजे असेल तर थोडेसे बर्फाचे क्यूब टाकले तरी देखील चालू शकतं. या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये नक्की तुम्ही थंडगार पौष्टिक असा कलिंगडाचा ज्यूस करून प्या.